सुटला या मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोणाच्या नशिबी पहिल्या सेमीचा मान आहे, कोण होतोय लखपतीसाठी पात्र? काही क्षणाचा अवधी लढत चालू, कोण कुणाला कमी नाही. अतिशय सुंदर आणि परत परशु आड्याल बाळू दोघात लढत झाली. पण बऱ्याच दिवसानं या ठिकाणी
रोहित जगताप, रोहित जगताप इकडची बाहेर काढा की माणसं कशाला थांबवली ती? सुट्टी मेकर बाहेर काढा.
सेमी फायनल 2 सुटला आणि 2 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोणाच्या नशिबी दुसऱ्या सेमीचा मान. सुंदर असं भव्य आणि दिव्य वडगावकरांचं मैदान आणि या मैदानातला सेमी 2 पळतोय. लढत चालू दुसऱ्या सेमीसाठी. अतिशय सुंदर आणि काटाकीर लढत, तिघात लढत लढत आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. आड्याला होता वाघावचा शंभू मध्ये तो लॉबी टच झालाय का? त्या ड्रायव्हरला शिपूट धरलंय का? तो डबल पळालाय का? असं करू नका. गाड्या सुटल्या. सेमी या मैदानातला डोळ्याचं पारणं फेडणारा 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. बाळा अजून वर चढ जरा टावरवर, अजून वर जा म्हणजे मला व्यवस्थित दिसल. लढत चालू आहे तिसऱ्या सेमीत. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. या बाहेरनं या गाड्या सोडाय गेले. सुटला सेमी या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये सुद्धा लढत चालवले. सुंदर गाड्या पत काय हो, बारकी सुद्धा सारखी जाणती सुद्धा सारखी का? या की राव खाली जरा तरी जनाची नाही मनाची लाज वाटून दे की आपल्याला. लढत चालू आहे. सेमी या मैदानातला 4 पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
याओ ओ गावाले सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल 5 सुटला आणि 5वा फायनलचा मानकरी काही क्षणाचा अवधी आहे. नवीन चेहरा मिनार का कराड तालुक्यातलं एक परंपरेचं मैदान. आदरणीय जगदीशदादा जगताप यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून मौजे वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारकरांचं मैदान.
कसं आहे?
सुटला.
सुटला.
सेमी या मैदानातील
सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चालवली.
सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. कोरोना सहावा गुलाचा मानकरी काही क्षणामध्ये पाहायला मिळणार आहे. परत येणार गाडी लढत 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 झाली.
कसं आहे? दोघात तिघात काटा किर्र अशी लढत.